नमस्कार, मी अमोल श्रीनाथ, मनसे शहर संघटक रत्नागिरी. आज आपण खूप महत्वाच्या विषयासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. ते म्हणजेच अ, काही दिवसांपूर्वी अ, काही दिवसांपूर्वी म्हणण्यापेक्षा काही महिन्यांपूर्वी जून महिन्यामध्ये अ, विवेकानंद विलास सावंत या तरुणाचा एक विषय घेऊन आपण अ, आज तुमच्यासमोर आलेलो आहोत. विवेकानंद विलास सावंत या तरुणाची अ, हत्या केली, ती गळफास लावून घेतला, हा आज एक कोडं बनून बसलेला आहे. आणि अ, जून महिन्यामध्ये ज्या वेळेला हा सगळा प्रकार घडला त्यावेळेला सदर अ, विवेकानंदचे अ, वडील विलास सावंत, जे आपण आपण पाहू शकता, जे पोलीस खात्यामध्येच कार्यरत होते, न्याय मिळावा या अनुषंगाने त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने पोलीस स्टेशनमध्ये अ, धाव घेतली होती. परंतु आज जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर झाला, परंतु आज तागायत त्यांची एफ I R दाखल करून घेतलेली नाहीये. आता त्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची अशी की सदर या केसमध्ये पंचनामा जो झाला त्या पंचनामाची वेळ नमूद केली गेलेली नाहीये. त्याच्यानंतर वेळ नाहीच तर नाहीच, परंतु जो अ, ज्या वेळेला फाशी घेतली जाते, ज्या वेळेला एखाद्याने फासावरती चढवलं जातं, फासावरती चढवल्यानंतर त्या ठिकाणी एखाद्याने समजा खून केला, एखाद्याला फासावरती चढवलेलं असेल तर त्या ठिकाणी ओ हा मार्क येतो आणि स्वतःहून फाशी घेतली असेल तर व्ही हा मार्क येतो. सदर केसमध्ये विवेकानंद सावंत यांच्या केसमध्ये एकही मार्कची, ओ मार्कची, व्ही मार्कची कोणतीही गोष्ट नमूद केलेली नाही. पंचनाम्यामध्ये जर ही गोष्ट नमूद केलेली नसेल तर कुठेतरी शंकेला दुजाभाव मिळतो, एक वाट मिळते, पळवाट मिळते. त्यामुळे आज या ठिकाणी हे समस्त जे आंदोलन करते जे बसलेले आहेत, उपोषण करते जे बसलेले आहेत, हे सगळेच्या सगळे पोलीस बांधव आहेत. मला एक सांगा, त्यावेळेला सदरचे जे कोण पी I होते त्यांचं असं म्हणणं आहे की सदरचे जे पी I होते त्या पी आयने सांगितलं की कोर्टामधून तुम्ही एफ I R दाखल करा, बरोबर ना? जर कोर्टामधून एफ I R दाखल करायची असेल तर रत्नागिरीमध्ये, रत्नागिरीसारख्या सुंदर शहरामध्ये पोलीस स्टेशन कशासाठी ठेवलेलं आहे? सामान्य नागरिकांसाठी जर पोलीस स्टेशन ठेवलेलं आहे तर पोलिसांनी या गोष्टीची दखल केव्हाच घेतली पाहिजे होती. आणि म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही आज या विवेकानंद सावंत यांच्या वडिलांना, जे आज खूप वाईट अशा दयनीय परिस्थितीमध्ये, एक भावनिक परिस्थितीमध्ये आहेत, त्यांना आम्ही आज पाठिंबा देतो. आज पोलिसांनी विचार करायला पाहिजे की हे सगळे पोलीस बांधव आहेत, चांगल्या चांगल्या पदावरती ते कार्यरत होते, पोलिसांनाच पोलीस बांधव मदत नाही करणार तर सामान्य माणूस जर एखादा या गोष्टीमध्ये अडकला तर त्या, त्या ठिकाणी त्यांनी काय करावं, हा एकच प्रश्नचिन्ह या ठिकाणी उद्भवतो. आता आपण पाहू शकता त्यांच्या भावना काय.
तिने हा कट रचून त्याचा खून केलेला आहे, हे मी एकशे एक टक्के ठामपणे सांगतो. आणि माझ्या मुलाला न्याय मिळालाच पाहिजे अशी माझी परमेश्वराजवळ विनंती आहे.
विलास सावंत हे मुंबई माटुंगा पोलीस स्टेशन येथून एपी या पदावरून सेवानिवृत्त झालेले आहे आणि ते मुंबई स्वराज्य सेवानिवृत्त पोलीस संघटना या संघटनेचे माझ्याकडे सदस्य आहे. त्या संस्थेचा मी स्वतः अध्यक्ष आहे. हे रायगड जिल्ह्यातून आलेले आहेत. असे सर्व आम्ही त्यांच्या सहकार्याकरता आलो आहे. मला फक्त खेदाने एकच गोष्ट बोलावं लागते. आत्ता ज्या ठिकाणी रत्नागिरी पोलीस स्टेशनचे पी आय विवेक पाटील साहेब आले, त्यांनी एकच आमच्या सावंत साहेबांना शब्द वापरला की तुम्ही कोर्टातून ऑर्डर आणा. पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो, तुम्हाला हे अधिकार दिले कुणी? जर तुम्हाला आम्हाला जर कोर्टातूनच जर ऑर्डर आणायची असेल तर सगळ्या पोलीस स्टेशनला तुम्ही लॉक लावा आणि सगळं पब्लिकवर सोपवून द्या. आता ताजी घटना सातारा जिल्ह्यातल्या फलटण पोलीस स्टेशनच्या मध्ये डॉक्टरची परिस्थिती काय झाली, पोलिसांची काय प्रतिमा मलिन झाली की चांगली आहे, आज सर्व समाजाला माहीत आहे. याच पद्धतीने रत्नागिरी पोलीस स्टेशनने त्या विवेक पाटील साहेबांच्या मार्फत तुम्ही संपूर्ण रत्नागिरी जिल्हा बदनाम करू इच्छिता का, हे मी सेवानिवृत्त पोलीस संघटना मुंबईचे अध्यक्ष या नात्यानं मोहन तोडकर म्हणून स्वतः त्यांना प्रतिप्रश्न विचारलेला आहे. त्यांनी सरळ सरळ उत्तर द्यावं, नसेल तर आम्ही या संदर्भात मानवी हक्क आयोग, ह्युमन राईट्स, माननीय महा पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम, त्याच्यानंतर कोर्टात तर जाणारच आहोत, परंतु त्यांना देखील सह आरोपी करावे म्हणून आम्ही हे कोर्टातून ऑर्डर आणणार आहे, हे मात्र नक्की.
अ, या ठिकाणी आता उच्चस्तरीय चौकशीसाठी या गोष्टीची मागणी करणार आहोत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या अ, कुटुंबाच्या पाठीमागे राहण्याचा आमचा निर्णय आहे. धन्यवाद.